काल रात्री जालन्यातील वडीगोद्री फाटा येथे OBC आंदोलक आणि मराठा आंदोलक आमने सामने आल्याने काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. आपण पाहू शकतो तो हाच फाटा आहे आणि या ठिकाणीच मराठा आंदोलक आणि OBC आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी झालेली होती आणि आता या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे. आपण जर पाहिलं तर काहीच अंतरावर मराठा आंदोलक manoj jarange patil यांचं आमरण उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे आपण पाहू शकतो या ठिकाणी वडीगोद्री फाटा येथे OBC आंदोलक laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांचं आमरण उपोषण सुरू. त्यामुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी या फाट्यावरती अशा प्रकारे बॅरिकेड लावून हा रस्ता बंद केलेला आहे. त्यामुळं मराठा आंदोलक जे आहे, जे manoj jarange यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराईकडे सराटीकडे जात असतात, ते याच रस्त्याने जात असतात आणि कुठेतरी आम्हाला याच रस्त्यानं अंतरवाली सराटीमध्ये जाऊ देण्याचा आग्रह मराठा आंदोलकांनी धरलेला होता आणि त्यामुळं पोलिसां पोलीस आणि मराठा आंदोलकांमध्ये बाचाबाची होऊन कुठेतरी तणावपूर्ण तणाव निर्माण झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला होता. आपण या या ठिकाणी पाहू शकतो तणाव तणाव स्थिती निवळल्यानंतर आता इथे तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि येणारे जाणाऱ्याची वाहतूक देखील काही प्रमाणात या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे पाहिलं आपण तर manoj jarange patil या घटनेवरून चांगले संतापलेले आपल्याला पाहायला मिळालेले होते. माझ्या मराठ्यांच्या गाड्या तुम्ही का अडवता अशा प्रकारचा सवाल देखील manoj jarange यांनी रात्री उपस्थित केला होता आणि ज्या पोलिसांनी मराठा समाजातील बांधवांना त्रास दिला त्यांचं निलंबन करा अशी थेट मागणी manoj jarange यांनी केली होती. आपण आत्ता या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे, येणे ये जा या ठिकाणी वाहतुकीची सुरू आहे. आज manoj jarange patil यांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. दरम्यान मध्यरात्री manoj jarange patil यांनी उपचार देखील घेतलेले आहे. त्यामुळे कुठेतरी manoj jarange patil यांची प्रकृती खालावत असताना मराठा बांधव जे आहे ते अंतरवाली सराटीकडे जाताना या ठिकाणी पोलिसांशी हुज्जत घालताना पाहायला मिळत आहे, पोलिसांशी बाचाबाची होताना देखील पाहायला मिळत आहे.